नाही, आम्ही काय त्या दिवशी 3-4 दिवस मुख्यमंत्री आम्ही रात्री बसायचो किंवा चर्चा करायचो. मग हळूहळू मार्ग निघत गेला. त्यांनी मग ह्या गोष्टी केल्या कशा करायच्या त्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे बरोबर ते होत गेलं. फार म्हणजे मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा फार त्याच्यात बारकाईने लक्ष घातलं आणि ते कसं
याच्या आधीच लक्ष घालायला पाहिजे होतं बारकाईने. बारकाईने लक्ष नाही घातलं, मोठे नाही घालते लक्ष
नाही, ते करतात सगळं ते ते आपला गैरसमज असतो, कधी कधी होतो.
करतेत, पण आम्हाला संडास लागल्यावर करतात बारकाईने.
नाही
आधीच बारकाईने लक्ष घातलं आता होती ते.
नाही नाही काय नाही, त्यांची भूमिका पहिल्यापासूनच चांगली आहे. आता मी इतक्या वर्ष काम करतो, 3-4 वर्षापासून.
आम्ही चांगलंच म्हणतात ना मग, पण आमचं व्हायना म्हणतो ना, हे प्रॉब्लेम. आता ते तुम्ही आल्यामुळे जुळलं रस्ता ते आता कसं काय जुळलं कुणाला माहित, पण जुळलं.
काही त्याला ते कसे
खड्डे खुड्डे भरून निघले डांबरी सगळ्या.
मनोज दादा, तुम्ही व्हायला हे म्हणताय हेच महत्वाचं राहतं. म्हणजे आता मुख्यमंत्री साहेबांनी दादांच्या भरोश्यावर समिती करून केलं.
समाजाची सरकारबद्दलची चांगली भावना यांच्यामुळे झाली हे खरं आहे, पण ती टिकणं सुद्धा आता तेवढी गरजेचं आहे. अंमलबजावणी करून मराठवाड्यातला मराठा हा कुणबी गॅझेटियरच्या आधारे हे करणं गरजेचं आहे, मग मात्र मन जिंकली. आता सध्या तर समाजात एकदम आनंद आहे.
आता एक प्रक्रिया.